आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. प्रताप सरनाईकांना योग्य वागणूक मिळाली नाही, अविनाश जाधवांची प्रतिक्रिया. अदिती तटकरे यांनी एक नंबरचं काम केल्यामुळे त्यांना पालकमंत्री पद द्यावं, घारे यांचं वक्तव्य. ठाकरे बंधूंना अंगावर घ्यायची कोणातच हिंमत नाही, ठाकरे बंधूंच्या एकतेवरून वसंत मोरेंचा भाजपवर घणाघात. आणि साक्षी कांबळे आत्महत्या प्रकरणात डीवायएसपी राठोड यांना सस्पेंड करा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मीरा रोड येथे मराठी माणसाच्या मुद्द्यावरून आज मनसेकडून मोर्चा काढण्यात आला. एका दुकानदार महिलेने केलेल्या वक्तव्याचा विरोध करत हा भव्य मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चाला मनसेसोबतच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने देखील पाठिंबा दिला. पण या मोर्चात पोलिसांनी मनसैनिकांवर केलेल्या कारवाईमुळे याला वेगळे वळण मिळालंय. मनसे नेते अविनाश जाधव यांच्यासह काही कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली आहे. आपल्या सुटकेनंतर अविनाश जाधव यांनी प्रताप सरनाईकांच्या बाबतीत जे काही झालं ते योग्य नाही झालं, त्यांच्यावर बाटल्या फेकणे हे चुकीचेच अशी प्रतिक्रिया अविनाश जाधव यांनी दिली होती. महायुती सरकारमध्ये महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी शंभर दिवसांच्या कृती आराखड्यात एक नंबरची कामगिरी केल्यामुळे त्यांना रायगडचं पालकमंत्री पद द्यावं असा दावा राष्ट्रवादीचे कर्जत खालापूरमधील सुधाकर घारे यांनी केलाय. पक्षाची आमदारांची संख्या जास्त आहे म्हणून त्यांना पालकमंत्री पद मिळावं हे चुकीचं आहे असं म्हणत त्यांनी आमदार थोरवे यांनी केलेल्या विधानावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
महेंद्र थोरवेंना शिफारस करण्याचा पूर्ण अधिकार आहे, ते या कर्जत खालापूरचे मतदारसंघाचे आमदार आहेत. परंतु अंतिम निर्णय हा हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, हे घेत असतात. आपल्याला माहिती आहे, ते सारखे बोलत असतात आम्ही तीन तीन आमदार आहेत, आम्हाला पालकमंत्री मिळालं पाहिजे. पण मी तुम्हाला उदाहरण सांगितलं, असे अनेक जिल्हे आहेत. उदाहरणार्थ सातारा, साताऱ्यामध्ये चार आमदार मला वाटते बी जे पीचे आहेत, तीन आमदार श राष्ट्रवादीचे आहेत, दोन आमदार शिंदे गटाचे आहेत. पण तरी शिंदे गटाच्या शंभूराजांना आपण तिथं पालक फडणवीस साहेबांनी पालकमंत्रीपद दिलेलं आहे. असे अनेक ठिकाणी असं काही नसतं का तीन आमदार आहेत म्हणून तिथल्या माणसाला, तिथल्या आमदारांना पालकमंत्रीपद दिलं पाहिजे. जो मी आता कोणावर टीका करणार नाही, परंतु जो आमदार जो आमदार कॅपेबल आहे आणि जे जिल्हा ज्याच्या वाट्याला जाईल त्यालाच ते पालकमंत्रीपद दिलं जातं. त्यांना हेही ते विसरत आहेत का रायगड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार तटकरे साहेब दोन वेळा या जिल्ह्याचे खासदार आहेत आणि अनेक वेळा या महाराष्ट्र राज्याचे ते मुख्य महाराष्ट्र राज्याचे मंत्री ते मंत्री राहिलेले आहेत.
अनेक वेळा त्यांनी महाराष्ट्र रायगड जिल्ह्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि आदितीताईंचा पूर्ण अधिकार आहे. आदितीताईंचं काम करण्याची पद्धत बघितली असेल, जेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी शंभर दिवसाचा जो प्रोग्राम दिला होता त्या प्रोग्राममध्ये एक नंबरचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदितीताई तटकरेंनी केलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला आजच्या या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो.
ठाकरे बंधूंना अंगावर घ्यायची कोणात हिंमत नाही. ठाकरे बंधूंच्या मेळाव्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. अशा शब्दात वसंत मोरे यांनी भाजपवर निशाणा साधलाय. भाजपचे नेते एकाला जवळ एकाला दूर अशी फूट पाडण्याची खेळी करतायत असा आरोप करत भाजपमधील वाचाळवीर नेत्यांवर फडणवीसांनी आवर घालावा अशी मागणी वसंत मोरे यांनी केली.
महाराष्ट्रातला नेता कोणी ठाकरे बंधूंना अंगावरती घेणार नाही, कारण महाराष्ट्रातल्या नेत्यांना माहिती आहे की कोणी ठाकरेंना अंगावर घेण्याचं काम कोणी करणार नाहीये महाराष्ट्रामध्ये. आणि मला वाटतं की आता कालच्याला आपण पाहिलं असेल की बऱ्याचदा भारतीय जनता पार्टीचे नेते एकाला अंगाशी आणि एकाला अंगाशी धरण्याचं काम चालू आहे, की कुठेतरी फूट पाडण्याचं परत एकदा काम होतंय. राजसाहेबांवरती चांगल्या पद्धतीने बोलायचं किंवा उद्धव ठाकरे साहेबांवरती ते सत्तेसाठी हपपले, सत्तेसाठी असे करतात. मला वाटतं की नुसते एकत्र एक मेळावा घेतला एवढं व्हायबल होण्याचं कारण नाही आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी ह्यांचे हे जे काय वाचाळवीर आहेत ना, या वाचाळवीरांना प्रथम आवरावं. नाही तर काय होतं की सगळ्या विषयांमध्ये परत एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना बाहेर यावं लागतं आणि ते बाहेर येऊन परत म्हणतात की त्यांना आम्ही समजून सांगू, त्यांनी असं नाही बोललं पाहिजे. मला त्या त्यामुळं मला वाटतं की बाहेर राज्यामध्ये बसून दुसऱ्यांना मारायच्या आपटायच्या गोष्टी करण्यापेक्षा प्रत्यक्षामध्ये त्यांनी फील्डवरती यावं. कारण शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक मी तर दोन्ही ठिकाणी, त्यामुळे मला तर वाटतं की माझ्यावरती पण असे बरेच गुन्हे दाखल आहेत. मला या आपटा आपटी फोडाफोडी या गोष्टी त्यांनी करू नये, त्याचा सातबारा त्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत, त्यामुळे आम्ही त्या बाबतीमध्ये बोलू.
साक्षी कांबळे आत्महत्या प्रकरणातील डीवायएसपी स्वप्नील राठोड यांना सस्पेंड करा अशी मागणी बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी विधानसभेत मागणी केली आहे. साक्षी कांबळे या मुलीची छेडछाड आणि आत्महत्या प्रकरणी आमदार क्षीरसागर यांनी विधानसभेत आवाज उठवलाय. या प्रकरणी डीवायएसपी स्वप्नील राठोड यांच्यावर कारवाई करून त्यांना सस्पेंड करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
साक्षी कांबळे म्हणून एक पीडित मुलगी आहे. हे खरं तर तीन चार महिन्याआधीचं प्रकरण आहे. तिची छेडछाड काढली आणि तिला मानसिक त्रास दिल्यामुळं विचारला ना, आठ हजार एकशे सहासष्ट बोललो दादा मी.
पुकारला, त्यांनी पुकारला.
तर त्या पीडित मुलीला तीन चार महिन्या पहिली तिने आत्महत्या केली.
बीड जिल्हा विकासासाठी पालकमंत्री अजित पवार यांनी मंजूर केलेल्या सातशे पंच्याहत्तर कोटी रुपयांपैकी केवळ चाळीस लाख रुपये निधी उपलब्ध झालाय. हा निधी प्रस्तावित बीड विमानतळ जागेच्या पाहणीसाठी उपलब्ध करून देण्यात आलाय. दुसरीकडे बीड जिल्हा परिषदेच्या शाळांची दुरावस्था झाली असून मोडकळीस आलेल्या शाळांमध्ये बसणाऱ्या विद्यार्थ्यांचे धोकादायक स्थितीत शिक्षण सुरू आहे. छत कोसळून काही विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे विमानतळापेक्षा जास्त आवश्यकता मूलभूत सुविधांना निधी देण्याची असल्याचं सांगत अजित पवारांच्या विरोधात माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं.
उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री व नियोजन मंत्री माननीय अजितदादा पवार जेव्हा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तेव्हा आम्हाला बीडकरांना वाटलं की बीड जिल्ह्यातल्या शिक्षणाच्या असतील, आरोग्याच्या असतील, मूलभूत सुविधांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी मिळेल, कारण तिजोरीच्या चाव्या अजितदादांच्या हातात आहेत. मात्र बीड जिल्ह्यातील जर पाहिलं आपण शिक्षण, सरकारी शाळा ज्या आहेत त्या मोडकळीस आलेल्या आहेत, धोकादायक आहेत. अंगणवाड्या झाडाखाली भरतात, पत्र्याच्या शेडमध्ये भरतात. गेल्या आठवड्यामध्ये पाटोदा तालुक्यातील वैद्यकिनी या ठिकाणी शाळेची भिंत कोसळली. रात्री कोसळल्यामुळे कुठली जीवितहानी झाली नाही. मात्र धारूर तालुक्यातील घागरगाववाडा या ठिकाणी शाळेच्या छताचा गिलावा विद्यार्थ्याच्या डोक्यावर पडून विद्यार्थी जखमी झालेला आहे. गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही वारंवार म्हणत आहोत की ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणासाठी मूलभूत सुविधा, इमारती असतील ते देण्यात याव्यात, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात येतं. अजितदादा पवार यांनी बीड जिल्ह्यासाठी जिल्हा नियोजनमध्ये पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहेत. त्यापैकी एकही रुपया इतर विकास कामासाठी दिलेला नाही. मात्र विमानतळाच्या पाहणीसाठी त्यांनी चाळीस लाख रुपये उपलब्ध करून दिलेले आहेत. आमचं असं विनंती आहे अजितदादांना की अजितदादा, तुम्ही विमानतळ करताय त्याबद्दल अभिनंदन, मात्र बीड जिल्ह्याच्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत, मूलभूत गरजा आहेत, न-, ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्य केंद्र आहेत, त्यासाठी निधी देण्यात यावा आणि त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते जिल्हाधिकाऱ्यासमोर लक्षवेधी आंदोलन करत आहोत.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. समस्त ख्रिश्चन समाजाच्या न्याय हक्क संरक्षण आणि अस्तित्वासाठी संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्कांचे संरक्षण मिळावे यासाठी नांदेड युनायटेड ख्रिश्चन असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आलं. ख्रिश्चन समाजाचे धर्मगुरू फास्टर फादर यांना जीवे मारण्यासाठी गोपीचंद पडळकर यांनी सुपारी दिली असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. पडळकरांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
ख्रिश्चन बांधवाच्या वतीने आज अ, धरणे आंदोलन करण्यात आला. मागणी ही होती, आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द व्हावी व त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, कारण त्यांनी सांगलीमध्ये सतरा जूनला सांगलीमध्ये त्यांनी बेताल वक्तव्य केलेलं आहे. जसं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं बेताल वक्तव्य केलेलं आहे. जे आमचे धर्मगुरू आहेत, फादर आहेत, पास्टर आहेत, अशा लोकांना त्यांनी जर कोणी मारहाण केली तर पहिलं बक्षीस त्यांनी पाच लाख रुपये, दुसरं बक्षीस चार लाख रुपये, तिसरं बक्षीस तीन लाख रुपये आणि त्यांचा कोणी सैराट करेल तर त्यांना अकरा लाख रुपयाचं असं बक्षीस त्यांनी जाहीर केलंय. या गोष्टीचा आम्ही निषेध हे करण्यासाठी निषेध करण्यासाठी आज धरणे आंदोलन केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती आहे की त्यांची आमदारकी रद्द करावी अशी विनंती.
राज्यात महायुती सरकार सत्तेवर आल्यापासून विधिमंडळात अजूनही विरोधी पक्षनेत्यांची निवड करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे यांच्या निषेधार्थ आज कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी तातडीने विधिमंडळात विरोधी पक्षनेत्यांची निवड करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. सरकार आणि राहुल नार्वेकरांविरोधात आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता.
महाराष्ट्रामध्ये जवळजवळ नव्वद वर्षाचा इतिहास जर बघितला तर स्वातंत्र्याच्या अगोदर सुद्धा विरोधी पक्षनेता पद हे संख्येवर दिलं जात नव्हतं. याचा सर्व वृत्तांत गेले चार दिवस सोशलवर सगळीकडे सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये बारा सदस्य असणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाचे आदरणीय दत्ता पाटील विरोधी पक्षनेते झाले. विधान परिषदमध्ये आदरणीय विठ्ठलराव हांडे विरोधी पक्षनेते झाले. यशवंतराव चव्हाणांनी जी परंपरा जपली तीच परंपरा यावेळेला जर आपण जर बघितलं, महाराष्ट्रामध्ये सरकार आलं, दुसरं अधिवेशन आलं, पण महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष दिलं नेते पद दिलं जात नाही. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारचे अनेक घोटाळे बाहेर येतात आणि या घोटाळ्याला ठामपणाने विरोधी पक्ष उत्तर देईल याची भीती या सरकारला वाटते. कारण सरकारमध्ये आज जर बघितलं तर सरकार हे अडचणीत आहे, सरकार बॉर्डरला आहे आणि याला विरोधी पक्ष नेते द्यायला पाहिजे. आणि म्हणून कोल्हापुरामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा आणि जिजाऊचा इतिहास घेऊन जाणाऱ्या या महाराष्ट्राला आज कोल्हापूर हे पहिलं पाऊल आम्ही उचललेलं आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यातनं ही आवाज जाईल आणि या अधिवेशनामध्ये राहुलकर आपणाला विरोधी पक्ष नेता हा द्यावा लागेल.
सुट्टीवर असतानाही आपले कर्तव्य बजावत पुणे अग्निशमन दलाच्या जवानाने दाखवलेली सतर्कता आणि धाडस सध्या कौतुकाचा विषय ठरतोय. कोथरूड अग्निशमन केंद्रातील जवान योगेश अर्जुन चव्हाण यांनी तातडीने कृती करत चार वर्षांच्या चिमुरडीचा जीव वाचवलाय. भाविका चांदणे ही मुलगी तिसऱ्या मजल्यावरील घराच्या खिडकीतून खाली पडण्याच्या अवस्थेत अडकली असताना समय सूचकता दाखवत त्यांनी तिचा जीव वाचवलाय. गुप्तधन मिळवण्यासाठी एका अल्पवयीन मुलीला चटके देत अघोरी पूजा सुरू असलेल्या प्रकाराचा भांडाफोड यवतमाळ शहर पोलिसांनी केलाय. महादेव परसराम पालवे हा आपल्या घरी दोन महिला आणि त्यांच्या मुलींना घेऊन अघोरी पूजा करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. तब्बल गेल्या सहा सात महिन्यांपासून हा प्रकार सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी वंजारी फैल परिसरातील घरावर छापा टाकताच पूजा करत असलेल्या इस्मानं धारदार शस्त्राने स्वतःच्या गळ्यावर वार करून आत्महत्येचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत त्याला रुग्णालयात दाखल केले असून या प्रकरणात गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील समाज कल्याण उपायुक्त पदावर असलेल्या महिला अधिकाऱ्याचा एक प्रताप समोर आलाय. समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहात कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या महिलेला घरी बोलावून स्वतःची मसाज करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार व्हिडिओच्या माध्यमातून उघडकीस आलाय. संबंधित पीडित महिलेने थेट समाज कल्याण आयुक्तांना यासंबंधी तक्रार केली आहे. बदली झाल्याच्या तारखेनंतर आठ दिवस संबंधित आयुक्तांनी माझ्याकडून काम करून घेतलं असं पीडित महिलेनं या तक्रारीत म्हटलंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नागपूरच्या सीताबर्डी येथील अनिल मोबाईल शॉपीमधील मोबाईल चोरी प्रकरणी मोठा खुलासा झालाय. या प्रकरणी प्रतापनगर पोलिसांनी बुटीबोरीतील निशांत आशिष काकर याला ताब्यात घेतलंय. आरोपीला प्रोडक्शन वॉरंटवर ताब्यात घेऊन सखोल चौकशीतून गुन्ह्याची कबुली मिळाली आहे. तपासात तब्बल एकोणीस मोबाईल, बबल रिमूव्हिंग मशीन, चोरीसाठी वापरलेले मोपेड असा एकूण एक लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सीताबर्डी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
सीताबर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत एकोणीस चार पंचवीस रोजी एक अनिल मोबाईल शॉपी नावाची सीताबर्डी हद्दीतील दुकान फोडून अ, मोबाईलची चोरी झालेली होती. त्यात तीनशे एकोणीस अब्लिक पंचवीस असा कलमा कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस चार, तीनशे सतरा दोन आणि तीस पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यात अधिक तपास केला असता प्रतापनगर पोलिसांनी एक आरोपी नामे निसार नासिर काकर, वय बावीस वर्ष, राहणार बुटीबोरी याला ताब्यात घेतले असल्याची माहिती सीताबर्डी पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. त्यातील आरोपी आपण प्रोडक्शन वॉरंटवर ताब्यात घेतल्यानंतर त्या आरोपीला सखोल चौकशी करून आपण हा गुन्हा निष्पन्न केलेला आहे आणि त्याच्यातला मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे.
कितीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, काय साहित्य होते आणि याच्या अगोदरचे त्याच्यावर कुठले गुन्हे होते, काय सांगा?
याच्या अगोदर त्या आरोपीवर विविध प्रकारचे चोरीचे गुन्हे होते. या गुन्ह्यात आपण एकूण एकोणीस मोबाईल, अंदाजे किंमत ब्याण्णव हजार, बबल रिमूव्हिंग मशीन किंमत दहा हजार रुपये, तसेच गुन्ह्यात वापरलेली मोपेड गाडी किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये असा एकूण एक लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला होता.
महापारेषण कंपनीच्या दोनशे वीस केव्ही इन्फोसिस पेगासस भूमिगत वीज वाहिनीत हिंजवडी फेज टू मेट्रो स्थानकाजवळ मोठा बिघाड झाला होता. यामुळे महावितरणाच्या पिंपरी आणि मुळशी विभागातील सुमारे बावन्न हजार लघुदाब आणि एक्याण्णव उच्चदाब ग्राहकांचा वीज पुरवठा विस्कळीत झाला. महावितरणाने संभाव्य वीज संकट लक्षात घेऊन युद्धपातळीवर पर्यायी मार्गाने वीज पुरवठा सुरू केलाय. पुढील नियोजनानंतर उर्वरित औद्योगिक ग्राहकांचाही वीज पुरवठा सुरळीत केला जाणार आहे. नाशिकच्या गायत्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुनील काजीकर यांना आरोग्य दूत पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना मिलिंद सामाजिक आणि सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष विलास कटारे यांच्या वतीने आरोग्य दूत पुरस्कार प्रदान करण्यात येतो. डॉक्टर काजीकर हे दरवर्षी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त आरोग्य शिबिर आयोजित करून शहरी तसेच ग्रामीण भागातील गरजू रुग्णांना विनामूल्य तपासणी करून औषधे देत असतात. त्यांच्या या कार्याचा गौरव म्हणून हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. आणि या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.